Shree Swami Samarth. मित्रांनो, कुंभ राशीचे आजचे 7 फेब्रुवारी 2025 वार शुक्रवारचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस कुंभ राशीच्या लोकांसाठी? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत कुंभ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, आज तुम्हाला अशी संधी मिळणार आहे त्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत होतात. तुमच्या प्रबळ इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासाच्या मदतीने तुम्ही अनेक महत्त्वाचे कामे पूर्ण करू शकाल. धार्मिक बाबींमध्येही तुमचा रस वाढू शकतो. निष्काळजीपणा आणि घाईमुळे नुकसान होईल. हिशेबात चुका असू शकतात. तरुणांना त्यांच्या कामात काही अडथळे आल्याने निराशा वाटू शकते. हिंमत गमावण्याऐवजी पुन्हा प्रयत्न करा. पुन्हा प्रयत्न यशस्वी नक्की होतील. व्यवसायात चढ उतार येतील. कामाच्या पद्धतीमध्ये केलेले बदल फायदेशीर ठरतील. आयात निर्यात संबंधित कामामध्ये तुम्हाला फायदा होईल. राजकारणाशी संबंधित लोकांना मोठी जबाबदारी मिळू शकतात. तुमच्या नोकरीत अधिकाऱ्यांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. वैवाहिक संबंधांमध्ये जवळीकता येईल. प्रेमींना डेट करण्याची संधी मिळेल. खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या. अपचन आणि आम्लपित्त होऊ शकते. जास्त तळलेले अन्न खाण्यापासून दूर राहा. मित्रांनो, तुमचे व्यक्तिमत्व आकर्षक बनवण्याची तुम्हाला गरज आहे. तुम्ही तुमच्या भावनांवर पूर्णपणे नियंत्रण ठेवू शकाल. आनंद आणि समाधान वाढेल. कुटुंब आणि जवळच्या मित्रांसोबत घालवलेला वेळ मानसिक शांती देईल. तुमच्यामध्ये सकारात्मक आणि आनंद वाढू शकतो. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात संतुलन आणि आनंद जाणवेल. तुमच्या व्यावसायिक जीवनात स्थिरता येईल. जर तुम्ही कोणत्याही योजनेवर काम करत असाल तर ते यशस्वीरित्या पूर्ण करत शकता. तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून आणि मोठ्यांकडून आदर मिळेल. वित्त, सल्लागार आणि शिक्षण यासारख्या क्षेत्रात चांगले परिणाम मिळतील. तुमच्या नात्यात सखोल समज आणि सुसंवाद वाढेल. कुटुंब आणि प्रियजन तुम्हाला पाठिंबा देतील. अविवाहित लोक एक मजबूत नाते सुरू करू शकतात. जे आधीच नातेसंबंधात आहेत त्यांच्यामध्ये प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. मानसिक शांतीसाठी ध्यान करणे फायदेशीर ठरेल. संतुलित आहार घ्या. हाडे किंवा सांधेदुखीवर उपचार घेणे योग्य असू शकते. तर मित्रांनो, हे होते कुंभ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.